8 विद्यार्थ्यांना खूपच मार्क कमी होते. मग काय झालं, RB Kulkarni सरनं त्यावेळेस पनिशमेंट करत होते. बऱ्यापैकी पनिशमेंट केल्यावर आमच्या शाळेतले 2 विद्यार्थी हे 10वीचा वर्ग समोर आहे, तिथून तिथं विद्यार्थी होता क्लासमध्ये एंटर करायच्या अगोदरच तिथनं बघितलं की शाळेमध्ये चालू झाले, चेक करायला आणि सर मारायला. तो विद्यार्थी इथं आहे, आता नाव नाही घेत. आणि त्याने काय केलं, डायरेक्ट सायकल घेतली, ती मागे बघितलंच नाही. मग तिथनं आम्ही हाक मारतोय, अरे थांब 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 सर बोलवाले, पाठीमागे बघितलं नाही. 3 दिवसानंतरच तो शाळेत रिटर्न आला. तो परत शांत झालेलं वातावरण.
कालचा विषय झाला, मला भाग्येश पांढरे औदुंबर बोलला, नवनाथ तुला बोलायला लागते रे, तू जॉबला आहे सर्व्हिसला आहे, तू बोलाय पाहिजे. अरे मी नाही बोललो कधी म्हणलं, माझे हातपाय कापतात थर थर थर. तर भाग्येश म्हणला काठी बांध म्हणला, तर तू बोलला पाहिजे बस.
काही विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व असं हे संपादन केलेलं आहे, त्याबद्दल शाळेला किंवा आमच्या सर्व माजी शिक्षकांना आनंद वाटतोय.
स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल ह्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो.
मध्ये आम्ही या ज्ञानाची शिदोरी नुसतं माणूस म्हणून जगत नाही, तर अनुभव जे कसे घ्यायचे असतात आणि अनुभवातून कसं शिक्षण द्यायचं असतं याची शिदोरी आम्ही बांधून आता आमचा जीवनाचा प्रवास 20 वर्षापर्यंत लांबलेला आहे.
जसं AI technology सांगितले, पण ते सगळ्या क्षेत्रात आहे, म्हणजे कृषी असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, तर या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण देखील बदलाला समोर जात आहे. आणि यात निश्चितपणे आपण 20 वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्रित येत आहेत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, एक वेगळा भावनिक सोहळा या ठिकाणी आपल्याला निमित्तानं पाहायला मिळतात.
शब्दच नाहीत माझ्याकडं, कारण की आम्ही 20 वर्षाच्या नंतर भेटतोय सर्वजण.
सुजाण नागरिक म्हणून कसं जगावं ही ह्या शाळेनं शिकवलं.
नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता मी आहे येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी. तब्बल 20 वर्षानंतरचा एक अविस्मरणीय सोहळा आज येळवी गावामध्ये पार पडलेला आहे. तर प्रत्येक मित्रमैत्रिणींच्या एका हाकेला हो देत प्रत्येकजण आज या ठिकाणी गेट टुगेदरसाठी आलेला आहे. तर प्रत्येकांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज Shri Samarth Shivprabhu high school and junior college Yelvi आणि श्री संत ज्ञानेश्वर आश्रमशाळा येळवी या शाळेचे माजी विद्यार्थी आणि शिक्षक आणि शिक्षकोत्तर सर्व कर्मचाऱ्यांचा हा आज एक भावनिक आणि एक अविस्मरणीय सोहळा आज ठरला आहे. तर आपण माहिती घेऊयात, आत्ता प्राचार्य आहेत, तर काय सांगाल आजच्या या सोहळ्याबद्दल? 20 वर्षापूर्वीची बॅच आज पुन्हा एकदा शाळेत आलेला आहे. हा सोहळा पाहताना आपल्याला कसं वाटतं?
फार आनंद वाटला मला. तर 20 वर्षानंतर सर्व विद्यार्थी आणि शिक्षक एकत्रित आले, एकमेकाशी थोडं चर्चा वगैरे झाली आणि काही विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व असं यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल शाळेला किंवा आमच्या सर्व माजी शिक्षकांना आनंद वाटतोय. सर, अशीच यांची प्रगती हो अशी माझ्याकडून शुभेच्छा.
सर, मी तुमच्याकडे होतोय. 20 वर्षानंतर आता पुन्हा एकदा शाळेत विद्यार्थी आलेत. सध्याचे विद्यार्थी आणि 20 वर्षापूर्वीचे विद्यार्थी यात काय फरक जाणवतोय का?
सध्याचे विद्यार्थी हे समाजातले एक नागरिक आहेत आणि यांच्यामध्ये अतिशय प्रगल्भता आलेली आहे. त्यावेळेला हे बाल्यावस्थेत होते, त्यानंतर हे शिक्षण एक विद्यार्थी म्हणून एक त्यांचं वय साधारणपणे 16 वर्षापर्यंत 10वीपर्यंत शिकतात. आता हे अतिशय चांगल्या प्रकारे यांना ज्ञान आलेलं आहे, अनुभव आलेला आहे आणि ह्या अनुभवाचा पुढील पिढीसाठी, गावासाठी उपयोग व्हावा अशासाठी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्या अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल ह्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यानंतर यांच्या पुढच्या भावी पिढीमध्ये यांची प्रगती व्हावं अशा शुभेच्छा देऊन मी ह्या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर माजी विद्यार्थ्याकडे आता मी येतोय. काय सांगाल, शाळेत 20 वर्षानंतर पहिलं पाऊल ठेवल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कोणती आठवण आली?
हां सर, मी 2004-5च्या बॅचचा विद्यार्थी होतो. या शाळेमध्ये या शाळेच्या भिंती आहेत, या शाळेचं ग्राउंड आहे आणि या प्रत्येक ग्राउंडवरती, या शाळेच्या प्रत्येक दगडावरती आमच्या प्रत्येक आठवणी या शाळेमध्ये आम्ही रमलो, खेळलो, हसलो, बागडलो. आनंद दुःख एकमेका माझ्या मित्रांनी, वर्गमित्रांनी, मैत्रिणींनी आणि माझ्या गुरुवांनी वाटून घेतली. आणि परत हे असंच आनंदी जीवन कसं जगायचं याचं 6वी म्हणजे 5वी ते 10वी या शाळेमध्ये आम्ही या ज्ञानाची शिदोरी नुसतं माणूस म्हणून जगत नाही तर अनुभव जे कसे घ्यायचे असतात आणि अनुभवातून कसं शिक्षण द्यायचं असतं आणि शिक्षण घ्यायचं असतं याची सर्व अनुभूती, याची शिदोरी आम्ही बांधून आता आमचा जीवनाचा प्रवास 20 वर्षापर्यंत लांबलेला आहे आणि इथून पुढं असंच लांबत राहू आणि आमच्या जीवनाच्या अथांग अशा महासागरामध्ये आम्ही असंच कितीही लाटा आल्यात, कितीही हर उन्हाळी ज्वाला भूकंप आले, त्यातून सुद्धा जी संघर्ष असतो तो संघर्ष पेलण्याची ताकद आम्हाला या शाळेतून आणि या गुरुजनांनी दिली आणि माझ्या वर्गमित्रांनी वर्गमित्रिणींनी जी आज पण देत आहेत अशीच देत राहो आणि या सर्वांना दीर्घायुष्य लाभो, माझ्या गुरुजनांनाही दीर्घायुष्य लाभो याबद्दल मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर मला सांगा, आता जे माजी विद्यार्थी आहेत ते असं वाटलं होतं का आपल्यासाठी हे प्रेरणादायी असतील, मार्गदर्शक आपल्या आयुष्यात ठरतील?
हा माजी विद्यार्थी या ठिकाणी आहेत जे आम्ही सर्व माजीच आहोत. मार्गदर्शक तर जरूर आहे, कारण माझ्यातला जो प्रत्येक विद्यार्थी आहे, माझ्या वर्गातली प्रत्येक मैत्रीण आहे, प्रत्येकाकडे शिकण्यासारखं बरंच काय आहे, प्रत्येकाचे आनंद वेगळे असतात आणि पुस्तकं वाचून नुसतं एकदा पुरुष किंवा एकटा नागरिक देश सुजन होऊ शकत नाही, मात्र प्रत्येकाचे अनुभव घेऊन त्यात स्वतःचे विचार अनुभव टाकून आणि जो जीवन जगतो ते मात्र आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय निश्चित राहत म्हणजे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही याची मला ग्वाही आहे, ग्वाही देतो.
सर, आता मी तुमच्याकडे येतोय. सध्याचा काळ बघितला तर इंटरनेट, फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा, त्याचबरोबर AIचा दुनिया आहे. आत्ताच्या दुनियेत जन्माला आलेले विद्यार्थी आणि तुमचा काळ ज्यावेळी काही सुविधा नव्हत्या त्यातला आणि आत्ताचा जर तफावत बघितलं तर भावनिक अटॅचमेंट किती आहे?
नाही, तसं म्हणजे जी सामाजिक बांधिलकी आहे तर ती निश्चितपणे विद्यार्थ्यांच्याकडे आहे. आणि आता सध्या म्हणजे जग बदलत आहे, आपण जसं AI technology सांगितले, पण ते सगळ्या क्षेत्रात आहे, म्हणजे कृषी असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, तर या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण देखील बदलाला समोर जात आहे. आणि यात निश्चितपणे आपण 20 वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्रित येत आहेत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. एक वेगळा भावनिक सोहळा या ठिकाणी आपल्याला निमित्तानं पाहायला मिळतात. एकमेकाच्या ओळखी, आपण जरी कुठे गेलो, आज इस्लामपूरला गेलो, आता इस्लामपूरला सांगितलं की बाबा त्या ठिकाणी एका मित्रानं सांगितलं की तिथं माझा हा व्यवसाय आहे, त्या निमित्तानं आपली एक चांगल्या पद्धतीची अटॅचमेंट, एकमेकाच्या सुखदुःखात राहण्याचा आपण त्या ठिकाणी चांगला प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम सोहळे निश्चित म्हणजे कौतुकास पात्र असतील.
धन्यवाद सर. यानंतर विद्यमान प्राचार्य खंडाळे सरांच्याकडे मी जातोय. सर, काय सांगाल, सध्या माजी विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेत, कसं वाटतंय, काय आजच्या दिवसाबद्दल सांगाल तुम्ही?
आपलं Shri Samarth Shivprabhu high school and junior college हे तालुक्यातील एक नामांकित शाळा आहे. आज जवळपास 45-46 वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. या शाळेच्या परिसरातील असणारी गावं अतिशय ग्रामीण आणि मोलमजुरी करणारे अशा प्रकारचे विद्यार्थी, पण या शाळेशी त्यांची परिसरातील येळवी, टोणेवाडी, खैराव, अबिसेवाडी, नराळे या गावातील सर्व विद्यार्थी या शाळेमध्ये प्रवेश घेत होते आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत होते. त्यावेळची जी परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती यामध्ये आपण जर पाहिलं तर या विद्यार्थ्यांचा त्यावेळचा जो माणूस होता आणि आजच्या विद्यार्थ्यांचा मानस याच्याशी सांगड घालण्यासाठी हा उपक्रम स्तुत्य अशा प्रकारचा आहे. ते विद्यार्थी स्वतःला स्वत्व जाणून या विद्यार्थ्यांनी स्वतःचा उत्कर्ष केलेला आहे. हे ज्या वेळेला यांनी यांचं मनोगत व्यक्त केलं त्यावेळेला आम्हा सर्व गुरुजनांना खूप अभिमान वाटला की आपले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी सामाजिक परिस्थितीमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. ही जी पोचपावती आहे ही पोचपावती शाळेला या माध्यमातून मिळालेली आहे आणि हे विद्यार्थी या विद्यार्थ्यांचा देखील पुढील कालावधीमध्ये उत्कर्ष व्हावा, यांचा विकास व्हावा हीच आमच्या सर्व गुरुजनांची सदिच्छा आहे.
मॅडम, काय सांगाल, 20 वर्षानंतर तुम्ही इथं आलाय, पुन्हा जर या शाळेमध्ये जर तुम्हाला शिकायची संधी मिळाली एक दिवसासाठी तर तुम्ही तो दिवस कसा घालवाल?
आता जे सांग म्हणजे काही शब्दच नाहीत माझ्याकडं, कारण की आम्ही 20 वर्षाच्या नंतर भेटतोय सर्वजण आणि आमच्या परिस्थितीनुसार आम्हाला सरांनी आमच्या शिकवलं आणि आम्ही आता जे आमच्या स्वतःच्या पायावर उभे आहेत की ते त्यांच्या शिकवण्यावरनं त्यांच्या सगळं. आणि आता जर एक दिवस आम्ही म्हणजे कालपासून अनुभवतोय आमचा आनंद की आमच्या आता ते गगनात मायना असा झालाय आणि खूप भारी वाटतं आम्हाला की आम्ही परत एकदा लहान झालो आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये आलोय.
शाळेमध्ये आल्यानंतर कोणत्या मैत्रिणींना बघितल्यानंतर मन गहिवरलं आणि का?
एकदम क्लोज म्हणजे आम्ही एका बेंचवर बसत होतो तर आणि दोन मैत्रिणी सध्या नाहीत आमच्याजवळ, ते त्यांचं म्हणजे कमी पण आम्हाला आठवतोय आणि त्यांच्या त्या दोघी चेहरा पुढं आल्या का आमचं मन गहिवरून येतो बस.
सर, मी तुमच्याकडे येतोय. शाळेतली अशी कोणती शिकवण आहे जे तुमच्या यशात सगळ्यात मोठा त्याचा वाटा आहे?
सर, शाळेनं सगळ्यात पहिलं माणूस म्हणून जीवनात कसं वागावं ही शिकवलं. आणि भावी आयुष्यात जगताना तुम्ही सुजाण नागरिक म्हणून जगा. शिक्षण नोकरी लागायसाठी, नोकरी तर महत्त्वाची आहेच आहे, परंतु नोकरी नाही लागली तर तुम्ही आयुष्य जगताना पद्धतशीर सुजाण नागरिक म्हणून कसं जगावं ही ह्या शाळेनं शिकवलं. आणि मला सर विशेष म्हणजे शाळेत सांगायचं आहे की आजूबाजूला अनेक शाळा निर्माण झाल्या, पण येळवी गावच्या लोकांचा आश्रमशाळेवर आणि हायस्कूल शाळेवरच विश्वास आहे. आणि मी या शाळेचा विद्यार्थी होतो आणि भविष्यात पालक म्हणून सुद्धा मला जर मुलगी माझी घालायची झाली तर हायस्कूल शाळा आश्रम शाळेतच घालीन, ही माझा ठाम विश्वास आहे सर.
अच्छा, धन्यवाद सर. तर मंडळी, आजच्या दिवसामध्ये जुने मित्र भेटल्यानंतर, जुन्या गप्पा आठवल्यानंतर काय चर्चा होते, काय त्यांचा मित्रांचा शब्दामधला गोडवा असतो, ते आता या सरांच्याकडून जाणून घेऊयात.
औदुंबर आणि
मी एक 10वीच्या वर्गातला एक किस्सा सांगतो. काय झालं, RB Kulkarni sir नाहीत आता, RB Kulkarni sir इंग्लिशला होते त्यावेळेस आम्हाला. मग काय झालं, मार्क्स कमी पडले. कमी पडल्यानंतर इंडिव्हिज्युअल RB Kulkarni sir check करायला की बाबा तुला किती मार्क आहेत, तुला किती मार्क आहेत. मग 1, 2, 4, 8 विद्यार्थ्यांना खूपच मार्क कमी होते. मग काय झालं, RB Kulkarni सरनं त्यावेळेस पनिशमेंट करत होते. बऱ्यापैकी पनिशमेंट केल्यावर आमच्या शाळेतले 2 विद्यार्थी हे 10वीचा वर्ग समोर आहे, तिथून तिथं विद्यार्थी होता, क्लासमध्ये एंटर करायच्या अगोदरच तिथनं बघितलं की शाळेमध्ये चालू झाले, चेक करायला नाही सर मारायला. तो विद्यार्थी इथं आहे, आता नाव नाही गे. आणि त्याने काय केलं, डायरेक्ट सायकल घेतली, ती मागे बघितलंच नाही. मग तिथनं आम्ही हाक मारतोय, अरे थांब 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 सर बोलवाले, पाठीमागे बघितलं नाही. 3 दिवसानंतरच तो शाळेत रिटर्न आला. तो परत शांत झालेलं वातावरण.
तर मंडळी, अशा पद्धतीच्या गप्पा गोष्टी आज यांच्या पुन्हा होणारच आहेत पुढील सत्रामध्ये.
सर सर माझा एक किस्सा एक छोटासा. माझं काय सगळं कॉमेडी आहे सर. आता कालचा विषय झाला, मला भाग्येश पांढरे औदुंबर बोलला, नवनाथ तुला बोलायला लागते रे, तू जॉबला आहे, सर्व्हिसला आहे, तू बोलाय पाहिजे. अरे मी नाही बोललो कधी म्हणलं, माझा हातपाय कापतात थर थर थर. तर भाग्येश म्हणला काठी बांध म्हणला, तर तू बोलला पाहिजे बस. Okay, thank you.
तर मंडळी, अशाच मित्रांच्या आपण गप्पा गोष्टी नंतर सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास आपण आता इथंच थांबतोय, भेटूयात पुढच्या बातमीवर. धन्यवाद.